गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही खूप सहकार्य केलं साथ दिली मदत केली त्याबद्दल तुमचं खरं महाराष्ट्रातल्या सहा सात करोड मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो कौतुक करतो तुमचं सुद्धा विशेष करून शेवटी काही पण माझ्या गरीब मराठ्यांनी जीवाची बाजी लावून अखेर ही लढाई जिंकली खूप प्रतीक्षा होती अनेक शतकापासून ती लढाईला शेवटी मराठ्यांनी यश त्यांच्या पदरात पाडून घेतलंय म्हणून सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना या आनंदाच या काढलेल्या तीनही जे आरच समाजाला सगळेच क्रेडिट देतो सगळं यश समाजाने त्यांनीच मिळवलं मी फक्त नाममात्र आहे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र शब्दावर मराठा समाजाने विश्वास ठेवा आणि ठेवलाय पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळे मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणार याच्यात तिळमात्र शंका नाही कोणी ठेवायचे पण नाही ज्यांच्या नोंदी नाही म्हणून तर गॅजेटियर लागू करायचं त्याचा जी आर खूप आवश्यक होत जो अठराशे एक्क्याऐंशी पासून काढला नाही एक साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं लिहिली नव्हती पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झालं स्वातंत्र्य मिळ मराठ्यांचं मराठवाड्यातलं हक्काचं गॅजेटियर असून साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं दिली नव्हती साधी ओळ लिहून एक फक्त संयम आणि शांतता ठेवा आणि शांत डोक्यानं विचार करा एखादा विदूषक आणि अविचारी माणसाच्या वरती विश्वास ठेवून कधीही आपण आपला संयम ढळू द्यायचा नाही विश्वास ढळू द्यायचा नाही कारण निर्णय घेताना हमेशा आम्ही दोघ जण निर्णय घेतो हो निर्णय घेताना कधी एकटा घेत नाही मी हमेशा आम्ही दोघं जण निर्णय घेतो माझे सात करोड गोर गरीब जनता आणि मी बाकी काहींच पोट याच्यासाठी दुखत असत आता त्यांच्या हातातून सगळं गेलं त्यांना ज्या आरक्षणावरती राजकारण करायचं होतं ज्या गॅजेट वर राजकारण करायचं होत जे काही नाटक का आधी मधी करून त्याच्यावरती त्यांचं जीवन पूर्ण जगत होते ते आता पूर्ण कोलमड ना कोलमडायला आले पूर्ण मग आता काय करायचं काय तरी म्हणायचं हे लोक कधीच आपल्या बाजूने बोललेले नाहीत आणि हे आजची घटना नाही अनेक वेळेस माझ्या मराठा समाजाला अनुभव आहे माझा कुठलाही निर्णय म्हणतो मी कुठलाही म्हणतो सुरुवातीचे आठ ते पंधरा दिवस मराठ्यांना वाटतं आय हे नव्हतं करायला पाहिजे आणि आठ पंधरा दिवसांनी वाटत पाटलांनी केलं तेच योग्य केलं मी काय करतोय हे मराठा बांधवांनी समजून आता ज्याच्या नोंदी नाहीत त्याच्यासाठी आता आपण गॅजला मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षणा वाचून राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा कोणाचं ऐकून तुमचं आणि माझं भलं होणार नाही हे खूप टोळे उठणार आहेत आणखी सरकारच्या बाजूने बोलून निगेटिव्ह पसरायचं खुश समजून घ्या मी दोन तीन मिनिटात सांगणार आहे कारण घसा बसतो म्हणून ज्याच्या नोंदी नाही त्याच्यासाठी तिघ जाण्याची समिती केली गावस्तरावर तालुका स्तरावर हैदराबाद मध्ये असणाऱ्या नोंदी म्हणजे मराठवाड्याचा मराठा हाच कुणबी आहे याच्यासाठी समिती केली ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी कोणाची बटाईने जमीन केली असेल त्याचा सा हमी पत्र देऊन कुणबी प्रमाणपत्र निघा प्रक्रिया लवकर सुरू होणार लक्षात ठेवा ज्याच्याकडे जेमीन आहे

शंका कुशंका डोक्यात ठोयची गरज नाही शंका कुशंका करणारे आपल्या का बोललेच नाही आणि बाबा मी का वाटवलं करेन तुमचं मराठा समाजाच मी का वाटलो करेन दोन चार जण बोलले असं पत्रकार बोल बांधवांचं म्हणणं आहे म्हणून बोललो मी नाही तर मीला समाज आनंदी आनंदीये हा आम्हाला काय देणं घे नाही कोणाचं बोलला काय नाही बोलला काय व म्हणणं हे म्हणून बोलितो तो बोल आमका तज्ञ बोलत आमका तज्ञ परत याच्याही पलीकडे पर सांगतो जर वाटतच असं गैरसमजच वाटत असेल तर तिथं आलेल्या मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितलेलं आहे बघा बर का मराठा भावानो यांना तुमच्या तर मयातली दुरी निर्माण करून तोडायचे एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटलं झालं यांचा उद्देश आणि मी प्रखरपणानं फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या लेखी पोरा बाळांच कल्याण करतो आणि मग आता विषय संपेत जरंगीना पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जर आरक्षणात गेला तर खाली काय राहील आपल्याला बोंबलायला काही मिळवायला काही नाही राहील त्यामुळं कुणीही विश्वास ठेवायचा नाही पुन्हा तेच सांगतो की मी का वाटव गरीब तुमच याच्या पुढचं सांगतो जर आसनच गरीब मराठ्याला काही शंका या असल्या बारुळ्या लोकांमुळं यांचे हात पाये मन आणि मस्तक कवाच आपल्या बाजून चाललेल नाही यांचं कधीही मन मस्तक यांचे बुद्धी आणि आणि संस्कार मराठे सोडून सरकारच्या दिशेनं पावलं गेलेले सरकार कोणतं असू द्या ते सरकारकडून बोलते ठीक आहे काय देण घेणं त्यांना आपलं महत्व द्यायची गरज नाही सोडून द्या मी आहे ना जिवंत आहे तोवर मी तुमचा वाटोळा करायचा असत ना अठ्ठावन लाख नोंदी शोधून तीन कोटी मराठ्याला आरक्षण दिलं नसतं मुलीला मोफत शिक्षण दिलं नसतं सारथेमार्फत निधी घेऊन पोरांना पुढे जायला मदतच केली नसती कित्येक तरी एमपीएससी चे पोरांचे विषय असतील विद्युतचे असतील पोलीस मधले असतील आरोग्यातले असतील प्रश्न सोडले नसते तुमचा आणि माझा म्हणजे गरीब आणि माझा विश्वास ढळला पाहिजे विश्वास राहायला नाही पाहिजे ही त्यांचा उद्देश आहे ते ढळू देऊ ना कारण मला काही कमायचं नाही मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकर बाळ मोठे झालेले काम व्हायचे आणि जर असलच गैरसमाज तर मंत्री मंडळाला आपण स्पष्ट सांगितलेलं याच्यात जर एखाद्या शब्दात त्रुटी असल मला लगेच सुधारित ज्या पाहिजे त्यांनी भाषणातून ते मंजूर केलेलं की हो तुम्हाला वा वाटलं तर याच्यात लगेच सुधारणा केली जाईल मग काय मराठी टेन्शन घ्यायची गरज आहे ते बघा मराठवाड्यातला मराठा आरक्षणात गेला कोणाला काय म्हणायचं ते बोलू द्या आणि मी घालतो तुम्ही काय काळजी करायची नाही फक्त एक काम करावं लागत हे मुद्दम सोशल मीडियावर बोलत असले ती इथून मग आपण उत्तर देत नव्हतं आता यांना द्यावा लागणार यांनी आयुष्यात के काय केलं मग काय केलं तुम्ही आयुष्यात समाजसाठी आम्ही करतो झगडतो तर बुळबुळ बुळबुळ आता काय केलं आयुष्यात आम्ही तरी केलं आज जरो पोरी पूर नोकऱ्याला लागली तुम्ही काय केलं हैदराबाद साठी आर काढलाय मसुदा नाही ते नुसता मसुदा नाही ड्राफ्ट नाही तिन्ही काढले केसेस पासून बलिदान केलेल्या कुटुंबाचा पण काढला शिंदे समिती सुद्धा चोवीस तास काम करायला सांगितलं आता खाली त्या द्यायच्या सांगितल्या किती कल्याण व्हायला समाजाचे प्रमाणपत्र द्यायचे सांगितले केसेस माग घ्यायचे सांगितल्या आठ पंधरा दिवसात महिन्याच्या आत पुऱ्या घेतो म्हणे एक ठेवत नाही बलिदान केलेल्या कुटुंबाचा आठ दिवसाचा नोकऱ्याचा आणि तिचा विषय ठेवत नाही सगळे काम मी करून घेतो फक्त शेवटच सांगतो माझ समाजा एवढंच म्हणणं संयम आणि शांतरा मला माहिती आहे जे बोलले त्यांच्याकडून तुम्ही बोलला नाही आणि बोलणार की नाही कारण त्यांनी आता बघ वाटच केलंय दिलं तर काहीच नाही सत्तर पंच्याहत्तर वर्षात पंचाळीस वर्षात मी तरी दिलं मग तुम्ही विश्वास ठेवतच नाही त्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही पण माझं एक म्हणणं आहे सगळा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय जाणारे लेकराबाळाचं कल्याण होणारे आणि ते बघा तुम्ही टप्प्यात टप्प्याने कसं जाते माझा निर्णय सुरुवातीला कोणाला पण असं वाटतं की चुकीच आहे पण ह्यावेळी जी आर एत तेवढं लक्षात ठेवा जी आर एत आतापर्यंत एक वळ सुद्धा साधी मराठवाड्याच्या बाजूने लिहिली गेली नव्हती कारण मराठवाड्यावर जाणारे खूप लोक आहेत कल्याण केले पश्चिम म्हणून के पोट दुखत तुम्ही फक्त संयमान विश्वासान शांत राहा प्रत्येक माणूस हैदराबाद गॅझेटच्या नोंदीनुसार ज्याच्या नोंदीने त्याला घातल्याच दाखवतो ध्यानात ठेवा फक्त तुम्ही शांतरा ऐकायचं सोडून द्यायचं लय झालं तर वेळ आली तर आता यांच्या विरोधात आपल्याला लिहावं लागणार दोन प्रश्न उपस्थित केले जात आहेत एक म्हणजे शिंदे समिती म्हणजे जो काल जी आर काढला ते कामच सध्या शिंदे समिती करते त्याच बेसवर शिंदे समिती सर्टिफिकेट देते नवीन काही नाही असं काही जणांचा दावा आहे है। सेकंड हैदराबाद गॅजेट मध्ये असं आडनाव किंवा नाव अशा नोंदी नाही त्या गावातली किती इतकी लोक कोणती आहेत मग कागदच आधार नाही एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा त्याचं किंवा त्याचे मिळणार कसा असे दोन प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि त्यामुळं जिंकले पण तहात हारले असे सुद्धा चर्चा सुरू झाली हे शब्द त्यावेळेस सुद्धा तसलेच होते शिंदे समिती गठीत केली त्यावेळेस सुद्धा हे लोक असंच म्हणले होते काही उपयोग होणार नाही शिंदे समितीचा काय उपयोग होणार नाही तरी तीन करोड मराठा आरक्षणात गेले यांचे तोंड बंद झाले त्यावेळेस असले म्हणले तुमचं म्हणणं शिंदे सुद्धा जे आर आहे शिंदे समितीचा आणि या जे आरचा काही एक संबंध नाही गॅझेट अभ्यास करणे आणि सरकारला अहवाल देणे एवढं शिंदे समितीचं काम आहे अहवाल दिल्याच्या नंतर शिंदे समितीनं सरकारला जी आर काढायचा का नाही सरकारचा अधिकार त्यामुळे हे काम शिंदे समितीनं गॅजेटचा अभ्यास केला आणि अहवाल सरकारला दिला अहवाल त्यांनी दिला आणि आपण लगेच जी आर काळाला लावला गॅजेट इयरचं काम इथून पुढच्या काळात असं राहणार की त्याच्यात आडनाव असो नसो पूर्वी काय असत माधव बापूजी एकच नाव असायच गावात म्हणून आडनावले येत नव्हत आपण ती एकट असायच त्यांना सोपं जायचं त्या गॅझेटियर मध्ये अस मराठवाड्यातला मराठा हा कुणबी जर एक लाख तेवीस हजार उदाहरणार्थ आकडा कमी जास्त होईल जालना जिल्ह्यात मराठा आहे जालना आणि छत्रपती संभाजीनगर पूर्वी एक फट एक लाख तेवीस हजार आहे तर मग ती एक लाख तेवीस हजार अठराशे एक्क्याऐंशी चे गेले पुढं त्याचा अर्थ आहे कि मराठी आहेत हेच